Solapur बाळे येथील श्री खंडोबा यात्रेस प्रारंभ. चंपाषष्ठी ते बांगरषष्ठी भरते यात्रा, विविध धार्मिक विधी व पालखी सोहळा. बाळे येथील श्री खंडोबा देवस्थान यात्रेस आज विविध धार्मिक कार्यक्रमाने प्रारंभ झाला. या निमित्ताने यात्रा काळात सोमवारी चंपाषष्ठी, तीन रविवारी विविध धार्मिक कार्यक्रम आणि पालखी सोहळा आयोजित करण्यात आले. खंडोबा यात्रा सोलापूरसह इतर हजारो भाविक दाखल होत असतात. चंपाषष्ठी सोमवार, तीन रविवार असे एकूण चार दिवस खंडोबा देवाची यात्रा भरते. दिवसभर जागरण गोंधळ, वाघ्या मुरळी नाचणे, तळी भंडारा उचलणे, वारू सोडणे, नवस फेडणे, जावळ काढणे आदी धार्मिक कार्यक्रम होतात. या यात्रेत दर्शनासाठी लाखो भाविक महाराष्ट्र, कर्नाटक व आंध्र या राज्यातून येतात. तिसऱ्या रविवारी रात्री आठ वाजता शोभेचे दारूकाम होत असते. सोलापूर महापालिकेच्या वतीने सिटी बस सेवा आणि पाण्याची सोय करण्यात आली आहे.
नमस्कार, मी विनय विजय डेपे, अध्यक्ष श्री खंडोबा देवस्थान बाळे. आज सतरा बारा दोन हजार तेवीस, आज म्हणजे मार्गशीर्ष प्रतिपदे दिवशी श्री खंडेरायाचे घट बसतात व मार्गशीर्ष षष्टीला ते घट उठतात. श्री खंडेरायाने मणी व मल्ल अशा दोन राक्षसांचा ज्यांनी धुमाकूळ घातला होता ते साधूंच्या हाकेला धावून गेले व त्यांनी मणी व मल्ल यांचा वध केला व ते युद्ध सहा दिवस चाललं, पाच दिवस चाललं व सहाव्या दिवशी षष्टी दिवशी श्री खंडेरायाने ह्या दोघांचा वध केला. म्हणून श्री खंडेरायाला मल्हार या नावाने ओळखलं जातं. तर त्याचेच एक जी हे असतं ते घट बसवण्याची प्रथा आहे, ती सालानबाद होत असते. प्रतिपदेला घट बसतात, नागदिव्या दिवशी दिवे लावले जातात व षष्टी दिवशी घट उठतात. त्या दिवशी जे पाच दिवसाचा उपवास करतात, ह्या पाच दिवसात भाविक ते घट उठवल्यानंतर उपवास सोडतात. श्री खंडेरायाला भरीत व रोडग्याचा नैवेद्य दाखवून ते उपवास सोडतात व त्या दिवशी यात्रेला सुरुवात होते. श्री क्षेत्र खंडोबा देवस्थान बाळे येथे मार्गशीर्ष महिन्यामध्ये सटी दिवशी जी यात्रा चालू होते त्या महिन्यामध्ये मार्गशीर्ष महिन्यामध्ये जे रविवार येतात त्या रविवारी प्रत्येक रविवारी यात्रा भरते. आज ह्या वर्षी तीन रविवार आलेले असून चोवीस डिसेंबर, एकतीस डिसेंबर व सात जानेवारी दोन हजार चोवीस असे तीन रविवार आलेले आहेत व त्या दिवशी यात्रा भरेल. व ह्या प्रत्येक सटी षष्टी व येणाऱ्या रविवारी ज्या दिवशी यात्रा भरेल त्या दिवशी सकाळी साडेपाच वाजता काकडा आरती होऊन मंदिर उघडलं जाईल व त्यानंतर साडेआठ वाजता महाभिषेक होणार व देवाला नैवेद्य दाखवून त्या मंदिर हे भक्तांसाठी खुलं केलं जाईल व तिथून दिवसभर जे धार्मिक कार्यक्रम आहेत, जावळ काढणे, नंगर तोडणे, जागरण गोंधळ करणे, वारू सोडणे, असे तळी भंडारा उचलणे हे विविध धार्मिक कार्यक्रम दिवसभर चालणार व संध्याकाळी परत श्रींची महापूजा अभिषेक होईल व जे मानकरी आहेत पाटील, तोडकरी, गावडे, कांबळे, सुरवसे यांच्या उपस्थितीमध्ये श्रींची पालखी घोडा व काट्यांचे मानकरी यांच्या उपस्थितीमध्ये पालखी जे जिल्हा परिषदेचे प्रांगण आहे तिथं जाऊन तिथे जे पारंपरिक नंगर तोडण्याचा कार्यक्रम आहे ते नंगर तोडण्याचा कार्यक्रम होऊन पालखी गाव प्रदक्षिणा मारून मंदिरात येईल व आल्यानंतर इथे जे मानकरी आहेत त्यांना मानाचा पा पानविडा देऊन त्या दिवसाची सांगता होईल. अशा पद्धतीने हे जे एक षष्टी व तीन रविवार अशी दिनचर्या चालेल व बांगर षष्टी जी सोळा तारखेला आहे, म्हणजे पौष पौष महिन्यातले सहावा दिवस, त्या दिवशी जे मानकरी आहेत व गावकरी यांना प्रसाद देऊन यात्रेची सांगता होणार.